नमस्कार नमस्कार
नमस्कार हो पाहुणे नमस्कार.
मला राहून दे नमस्कार त्यालाच डबल करा.
का हो काय झालंय?
दुसऱ्यांना नमस्कार राग येतो त्याला हो होय
होय.
करा त्याला तो तुमच्या भावासारखा हाय.
आणि तुम्ही?
मी काय आत्तीच्या पोरग्यासारखा म्हणा नाहीतर मामाच्या पोरग्यासारखा म्हणा.
होय.
जवळचं नातं लावतोय हो
चांगलं हुशारच आहेस की बाबान्या.
मला काय कुठचा बी बसवली असा तर मी बसतोय.
काय झालंय म्हणायचं एवढं?
कमरेचा त्रास आहे हो मला जरा.
अगं बाई ग खरंच काय?
कमरेचा प्रॉब्लेम आहे हो त्याचा होय.
होय. काय झालं एवढं कमरेला?
चौथा मणका पाचव्या मणका अपाटलाय.
लईच मोठं दुखणं आहे वाटतं.
काय करायचं तुम्हाला? गंमत करायला गेलो आणि मणका मणक्या सरागला म्हणजे
अहो कुठं दाखवा नाही सम बाहेर.
दाखवलं की लय जणांना दाखवलं.
मग?
हा.
परवा जाऊन इकडे इथला बाईला हे घालून आलो गारानं घालून आलो. काय नाही कमी.
म्हणजे हो.
काय कुठलं ते बी गुरुव काय ते बाय बडबड तरी सांगतात.
अहो अहो, गुरुवांच्याकडे जायला सांगत नाही मी तुम्हाला. हा? अहो डॉक्टरच दाखवायचं कुठल्या तरी.
डॉक्टर आले होय.
हा मग?
डॉक्टरांनी दाखवलं बा- भागाचं सगळं डॉक्टर चापचलं.
हा.
होय का?
काय नाही त्यासनी फॉल्टच गावत नाही हो.
खरंच काय?
नाही ते वरण चापच त्यात उगाच काय.
अहो मग एम डी डॉक्टर्सनी कुठल्या तर दाखवायचं.
दाखवलं मग परवा गोव्याला गेलेलो.
खरंच काय?
होय आमचे डिप्युटी आहेत का नाही त्यांनी मला पत्ता दिलता.
हा बर. हा हा हा.
गोव्याला तू जा गप गोव्यात डॉक्टर चांगला आहे.
हा
असणार की.
हा अँटनी गोन्साल्विस.
हे काय?
डॉक्टरचं नाव हो
अगं बाई डॉक्टरच नाव होय?
डॉक्टरचं नाव गो
हा.
हा हा.
गोव्यात मग म्हणलं जाऊया दाखवूया तिकडे गोव्यात हा.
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 गेले असेल तर जरा गोवा फिरायचा जरा बाटलीचं पाणी प्यायचं.
आणि? हा?
गोव्यात बाटल्या लय भारी. बाटल्या म्हणजे हे हो गार गार पाणी या आणि म्हणजे जरा वाळूत लोळून बी यायचं.
पाण्याचे हो. हा.
बर.
जरा दाखव मग गेलो गोव्यात हा.
हा.
पाच सहा नंबर पुढं होतं माझ्या.
हा मग?
कोल्हापूरचं पेशंट म्हणल्या पहिला की मीच पुढे गेलो.
खरंच काय?
कुणाला तर नंबर असणार तिकडे म्हणलं.
हा हा.
गेलो ते डॉक्टर मला आडवाच केला.
खरंच काय?
होय खाटावर.
हा.
सगळं चापजलं.
हा.
डॉक्टर मला म्हणतो काय आला उगाच हाय तिथं सगळं हाय तर का घरात ठेवून आलो म्हणलं.
अगं बाई ग असं म्हणतात होय डॉक्टर्सने?
तुम्ही मला काय हाय तिथे आहे कशाला आला जा मणक्यात काय याला माहिती आहे वरण चापसून झालं मग सगळं झालं मग म्हणजे असं तसं मला जरा एक्स्ट्रा काढूया मला.
हा मग? हा एक्सरे काढायला पाहिजे होय.
हा
एक्सरा काढला बिडला मग म्हणतोय काय डॉक्टर तुमच्या चौथ्या मणक्यात मला चकतीच नाही.
चकती नाही असं कसं होईल?
दिवा दिवाळी तोंडावर मी तिकडे गेलेलो.
चकतीचा प्रॉब्लेम आहे हो हा
हा मग?
मग दुखतोय म्हणून मी घरात झोपलो तो.
होय बरोबर आहे.
आणि बायको बी आमची खटुकी करायला ती.
मग?
काटा खटुकली.
हा.
हा.
तिला ती चकती कुठं गावना.
अहो मग काय झालं?
मला काय वाटलं हिची म्हणून म्हणलं बायकून चकती बिकती काढून घेतली
काय? अहो अहो,
हे
का काय?
हा काय डोकं फिरलंय काय बायका चकत्या काढून घेत होय?
हो तिथे डॉक्टर चकती नाही म्हणजे मग काय म्हणायचं?
होय तर?
मग मागणे म्हणलं चांगलं तपासावा म्हणलं बघा मग त्याने व्यवस्थित बघितलं बघितलं म्हणलं तुमची चकती जरा आत लागली त्याने इथं सांगितलं तर म्हणलं गावात जाऊन बायकोची चकती काढली असती म्हणलं झालं मग हे बघितलं त्यानं सांगितलं मला हाय त्याचं त्यानं काय केलं या कांबाट बांधलं माझ्या पाठीत या कांबाट बांधलं
हा. हा असं काय तर झालं असं खरंच काय हो हा. बर हा बांधलं.
हा
त्याला वर बी टोच काढली आणि खाली बी टोच काढली गोव्यात कांबाट बांधलं
अगं बाई ग हा बांधलं.
हा
सावंतवाडीतून कांबाट सोडलं नको तिथंच बोचायला लागलं कांबाट
का हो काय झालं अहो मग कसं कमी म्हणायचं तुमचं ते
हे काम हे दुखणं बरोबर म्हणलं हे कांबाट नको म्हणून डॉक्टरने सांगितलं कुणाला नमस्कार घ्यायचा बी नाही कुणाला द्यायचा बी नाही
होय. असं झालंय व्हय? बरं बरं ठीक आहे तुम्हाला राहू दे हा नमस्कार करायचं
होय.
तात्या बाई आमच्या भागातल्या नाहीत हा या.
हा बोला नाही लांबून आलं बाई हो या
होय होय. कारण काय सांगू का
आपल्या भागात अशा बाई नाहीच हो
अहो नाहीच आहे मी इकडची
हे तुम्ही नावच आमच्या भागात
नाही नाही
होय
अहो आमच्या भागात काय सगळं जळालच
बरोबर आहे. जळालच हो
हा?
तर काय वाळून कुळून तुटली होय, बघा की बाई ह्या बाई कोकणातल्या आहेत हा.
होय बरोबर आहे बरोबर आहे.
अगं बाई होय की कसं काय
मग
ताज्या तावा हो
ओळखलं सा
तुमच्या पायावरनं तुम्हाला मी ओळखले
आता पायावर कसं ओळखायचं ते
शिऱ्याच्या गाड्या उतऱ्या असता सगळ्या
हो हो कच्चे उतरायला दिसले होय तुम्हाला मी हा हा कोकणातली माती लालच असते मग पाय पण लालच होणार की
अहो पाय लाल बडा काय तो होय.
हा, होय होय. कोकणात माती झाली होय
मातीला
होय
आमच्या इकडली काय माती होई
होय होय
बघा तर
हे काळवाट सगळं हो.
होय चिकट लाग हो
तर काय
जरा पाऊस लागला की झाला चुकून
होय
मग
होय, कोकण मात्र सगळ्यात भारी
एक नंबर.
अहो एक नंबरच आहे आमचं कोकण
हे काय या कोकणातलं नारळ
वा वा वा.
हा, कसं हाय होय
हे ह्यो ह्यो नारळ झाला
हा
बघा
सीडी काढल्या एवढाच
मग मोठं असतात नारळ तुमच्याकडे असते ते एवढं एवढं नारळ
हा
होय होय पण हा बाई कोकणात सगळं चांगलं हा?
होय.
हा
पण बाई तुम्ही कोकणातलं कुठलं म्हणायचं तुम्ही?
अहो मी चिपळूणची.
मग रस्ता घाण करत आला शिला.
ए बाबा.